Shri Swami Samarth. गोरगरिबाची दिवाळी. परवा संध्याकाळी आमच्या ऑफिसमध्ये एक उच्च शिक्षित तरुण मुलगा सॉक्स विकण्यासाठी आला होता. त्याच्या हातामध्ये बॉक्सचे दोन चार मोठे गठ्ठे होते आणि पाठीवर सॉक्स भरलेली एक सॅक बॅग होती. त्यात लहान, मोठे, बारीक, आखूड अशा विविध साईजचे बरेच सॉक्स होते. आमच्या ऑफिसमध्ये शूज घालणारी बरीच मंडळी असल्याने त्या मित्राचे भरपूर सॉक्स तिथेच नेहमी विक्री होत होते. नेहमीप्रमाणे आज सुद्धा तो आमच्या ऑफिसमध्ये सॉक्स विक्री करण्यासाठी आला. तो मुलगा 60 रुपयाला 3 जोडी सॉक्स विकत होता. म्हणून 20 रुपयाला एक जोडी, तरी सुद्धा काही लोक 50ला 3 जोडी दे की असं म्हणून त्याच्याशी झुंजत घालत भाव करत होते. तो मुलगा सगळ्यांना म्हणत होता, "साहब, एक जोडी के पीछे मुश्किल से 2-3 रुपये छुटते हैं, पण लोक कसली ऐकतात हो." तर तिथे असणाऱ्या काही लोकांनी 50 रुपयाला 3 जोड्या सॉक्स विकत घेतले. शेवटी माझ्यासोबत असणाऱ्या एका मित्राने सुद्धा 3 जोड्या सॉक्स घेतले आणि त्याच्या हातावर 50 रुपये टेकवले. तसा तो मुलगा माझ्या मित्राला म्हणाला, "साहब, और 10 रुपये दीजिए." मित्र म्हणाला, "तू सगळ्यांना 50 रुपयाला सॉक्स दिले आणि मला 60ला विकतोस होय?" हा सगळा प्रकार मी अगदी जवळून पाहत होतो. मी तडक माझ्या मित्राला म्हणालो, "त्याला अजून 10 रुपये दे." 10 रुपये ही खूप मोठी रक्कम होती. 10 रुपयाला आज बाजारात अशी किती किंमत आहे. साधा वडापाव सुद्धा 15 रुपयाला झाला आहे. मग इतर गोष्टी फारच दूर राहिल्या. तर माझ्या मित्राने सुद्धा माझा मान राखत पाकिटातून हात घालून लगेच त्याला एक्स्ट्रा 10 रुपये देऊन केले. तेव्हा तो मुलगा म्हणाला, "साहब, तुम्ही हे 10 रुपये मला अगदी मनापासून देत असाल तर द्या, नाहीतर राहू द्या." असा तो मुलगा म्हणाला. त्यावर मी त्याला म्हणालो, "अरे मित्रा, द्यायचं नसतं तर हा प्रकार आम्ही केला नसता. तुला आम्ही मनापासूनच 10 रुपये देत आहोत." हा वार्तालाप घडल्यानंतर तो मुलगा आम्हाला म्हणाला, "तुमच्यासारखी फार कमी लोक असतात. आम्ही मागून घेतल्यावर लगेच पैसे देऊन करतात. पण काही लोक किती नालायक असतात हे मी तुम्हाला सांगतो." आणि त्याने त्याच्यासोबत घडलेली एक सत्य घटना आम्हाला सांगितली.
ती सत्य घटना अशी पुढीलप्रमाणे. तो म्हणाला, एकदा असेच सॉक्स विकत मी निघालो होतो. सॉक्स विक्री करण्यासाठी आम्हाला बरीच पायवाटी करावी लागतात. दिवसभर साधारण 15 ते 20 किलोमीटर अंतर आमचं चालणं होतं. रस्त्यावर चालताना सगळी लोक एकमेकांच्या तोंडाकडं पाहत असतात, परंतु आम्ही मात्र फक्त लोकांच्या पायाकडे पाहत असतो. कोणाच्या पायात शूज दिसेल की लगेच त्याला सॉक्स विकत घेण्याची गळ घालतो. असा आमचा व्यवसाय आहे. तर त्या दिवशी बाईकवर असणाऱ्या एका व्यक्तीने मला थांबवलं. भावताव करत माझ्याकडून एक डझन लेडीज सॉक्स विकत घेतले आणि एक डझन जेंट्स सॉक्स सुद्धा घेतले. मोठा गिराईक झाला असल्याने मी खूप खुश झालो होतो. त्या व्यक्तीने ते सगळे सॉक्स त्याच्या बाईकच्या डिकीत ठेवले. त्याची बाईक चालूच होती आणि डोळ्याची पापणीही लवलवत तोच अगदी काही सेकंदात बाईकला गिअर टाकून तो मनुष्य सुसाट वेगाने माझे पैसे न देता पळून गेला. 24 जोड्या सॉक्स म्हणजेच जवळपास 500 रुपयाचा माल होता. आता काय करावं? मी तर चालत निघालो होतो. त्याला पाठलाग तरी कसा करावा? पळत जाणं सुद्धा शक्य नव्हतं. मी या विचारात असताना दोन चार बाईकवाल्या व्यक्तींना मी विनंती वजा हात सुद्धा केला, पण कोणीही माझ्यासाठी थांबलं नाही. शेवटी कर्मधर्म योगाने समोरून एक पोलीसवाला मला येताना दिसला. मी त्याला हात केला तसे तो थांबला. घडलेला सगळा प्रकार मी त्याला सांगितला. म्हणालो, तो मनुष्य गोरेगाव पार्क रोड कॉलनी नगरच्या दिशेने गेला आहे. त्या पोलिसाचं ताबडतोब त्या आपल्या बाईकवर बसवलं आणि त्या दिशेने ते दोघं सुसाट निघाले. आणि पुढे कल्याणीनगर हॉटेल वेस्टिन चौकात बाहेरही महिने ट्रॅफिक जमा असत. त्यावेळी सुद्धा होतं आणि त्या गर्दीमध्ये बाईकवरून खाली उतरून मी तो मनुष्य याने लगेच ताडला. पोलिसाने सुद्धा त्या बाईक बाजूला पार्क केली. त्या व्यक्तीपाशी गेला आणि पहिला त्याच्या गाडीची चावी काढून घेतली आणि त्याला बाईक बाजूला घ्यायला लावली. बाईक बाजूला घेतल्यावर तो पोलीस त्या व्यक्तीला म्हणाला, तुला 1000 रुपयाचा दंडची पावती करावी लागणार आहे, असं तो पोलीस त्या व्यक्तीला म्हणाला. तो मनुष्य म्हणाला की का?
का म्हणून दंडाची पावती करू मी? तुम्ही मला का म्हणून असं सांगत आहात? पण तो पोलीस सुद्धा खूप चालाख होता. तो त्याला अगदी रागातच म्हणाला, "तू बंड गार्डन चौकात सिग्नल तोडून आला आहेस. इतका लांब तुझा पाठलाग करत यायला मी काही मूर्ख आहे का?" त्या हुशार पोलिसाने हवेत सोडलेला बाण अगदी निशाण्यावर लागला होता. बहुतेक तो हरामखोर व्यक्ती सिग्नल तोडूनच पुढे आला असावा आणि हा कांड करून पुढे गेला असावा. मग काय, झक मारत त्या व्यक्तीला 1000 रुपयाचे दंडाची पावती करावी लागली. शिवाय मुलाचा मुद्देमाल सुद्धा त्याला परत द्यावा लागला. घडलेला हा सगळा प्रकार आजूबाजूला असणारी लोक सुद्धा पाहत होते. म्हणून तो व्यक्ती त्या सॉक्स विक्रेता मुलाला सॉक्स न देता पैसे देऊ लागला. तर तो मुलगा म्हणाला, "नको, मला तुम्हाला माल विकायचा नाहीये, पैसे नको, माझे सॉक्स मला परत द्या." असा तो मुलगा त्या व्यक्तीला म्हणाला. तो पोलीसवाला चांगला माणूस होता. त्याने त्या मुलाला पुन्हा बंड गार्डन चौकात आणून सोडलं आणि आपल्या कामाला निघून गेला. हे सगळं ऐकल्यावर मी त्या मुलाला म्हणालो, सॉक्स घेतल्यानंतर त्या व्यक्तीच्या कानाखाली तू आवाज का नाही काढलास? तर तो म्हणाला, "नाही साहब, पेट भरने के लिए यहाँ आए हैं, झगडा करने के लिए नहीं." इतकं छान उत्तर त्या मुलाने त्या माणसाला दिलं आणि त्या मुलाच्या या उत्तरावर मी अगदी निरंतर झालो. इलाहाबादी असून सुद्धा तो मुलगा फारच सौम्य वाटत होता. तर माझ्या सर्व मित्रांना या दिवाळीत मी एकच संदेश देणार आहे. उंची मॉलमध्ये जाऊन आपण फारच उंची आणि महागड्या वस्तू खरेदी करत असतो. खरेदी करत असताना त्या वस्तूंची ओरिजिनल आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. पण छापील ब्रँड पाहून भरपूर रोकडा मोजून आपण त्या वस्तू खरेदी करत असतो. तर आजपासून असे छोटे मोठे विक्रेत्यां काही वस्तू विक्री करायला तुमच्याकडे आले तर त्यांच्याकडे असणाऱ्या वस्तू तुम्ही नक्की विकत घ्या आणि त्यांना मदत करा. मोठे मोठे शॉपिंग मॉलवाले भरपूर माल कमवून बसले आहेत. जरा गरिबांची दिवाळी देखील साजरी होऊ द्या.
Shri Swami Samarth. तुम्हाला या मुलाची गोष्ट आणि या गरिबाची कहाणी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी देखील तुम्हाला एकच विनंती करते, आपण मोठ्या मोठ्या शॉपांमध्ये जाऊन दुकानदाराने जी किंमत सांगितली ती किंमत आपण त्या लोकांना मोजून देत असतो आणि गरीबाला, भाजीवाला असो की काही विक्रेता असो, आपण त्याला भावताव करत बसतो. तर एका माणुसकीच्या नात्याने गरीबाला आपल्याकडनं मदत होईल अशी साथ आपण त्या गरीबाला द्या आणि त्यांची देखील दिवाळी आपल्यासारखी मजेत होऊ द्या. Shri Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.